श्री वेताळ पत्रकार संघ मोडनिंबच्या अध्यक्षपदी प्राध्यापक संतोष लोकरे सर, उपाध्यक्षपदी श्री संतोष पांढरे, सचिवपदी श्री विजयकुमार किलबुडे तर सहसचिवपदी बालाजी वाघ व खजिनदारपदी संभाजी वागज यांची निवड. मोडनिंब येथील कमलापती हाईट्स येथे आज दिनांक 28/5/2025 रोजी श्री वेताळ पत्रकार संघ मोडनिंबची स्थापना करण्यात आली. प्रथमतः ग्रामदैवत श्री वेताळ साहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून मीटिंगला सुरुवात करण्यात आली. सदर मीटिंगची प्रस्तावना विजयकुमार परबत यांनी केली. पत्रकारांच्या अडचणी, पत्रकारांवर होणारे अन्याय, पत्रकारांना शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या सुविधा व त्याचा पाठपुरावा करणे, श्री वेताळ पत्रकार संघ स्थापन करण्यापाठीमागचा हेतू तसेच पत्रकारांना असणारे संरक्षण याबाबत प्रस्तावनेत परबत यांनी माहिती सांगितली. त्यानंतर प्राध्यापक संतोष लोकरे सर यांनी पत्रकार बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला व त्यानंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार पदाबाबत मीटिंगमध्ये चर्चा झाली. सर्वांच्या सहमतीने श्री वेताळ पत्रकार संघाच्या नूतन अध्यक्षपदी प्राध्यापक संतोष लोकरे सर यांचे नाव पत्रकार अभिषेक पवार यांनी सुचवले. त्यास संभाजी वागज सर्व परबत यांनी अनुमोदन दिले. त्यानंतर सर्वांच्या सहमतीने उपाध्यक्षपदी संतोष पांढरे यांची निवड करण्यात आली, तर सर्वांच्या सहमतीने सचिवपदी विजयकुमार खिलबुडे यांची निवड करण्यात आली. तसेच सहसचिवपदी बालाजी वाघ यांची तर खजिनदारपदी संभाजी वागज यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करीत वर्षभरातील नियोजित कामाचा लेखाजोखा मांडला. यावेळी आलेल्या पत्रकार बांधवांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या व आभार पत्रकार अभिषेक पवार यांनी मानले. त्यानंतर सर्वांसाठी अल्पोपहाराची सोय करण्यात आली. अशा रीतीने आजची श्री वेताळ पत्रकार संघ मोडनिंबची मीटिंग खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी नूतन अध्यक्ष प्राध्यापक संतोष लोकरे सर, उपाध्यक्ष संतोष पांढरे, सचिव विजयकुमार खिलबुडे, सहसचिव बालाजी वाघ, खजिनदार संभाजी वागज व श्री वेताळ पत्रकार संघाचे सदस्य पत्रकार अरुण काका सुर्वे, विजयकुमार परबत, सतीश निंबाळकर सर, साईदास चव्हाण, समीर मुलानी, अभिषेक पवार, गोविंद मस्के, अक्षय खंदारे हे पत्रकार बांधव उपस्थित होते.